पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त 1000 वृक्ष लागवड करण्याचा माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांचा संकल्प. वाढदिवसाच्या अवाढव्य खर्च टाळून अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. मिरज ग्रीन सिटी करण्याचा त्यांचा मानस आहे. SANGLI जिल्ह्याचे वाढते तापमान SANGLI जिल्ह्यातील नागरिकांसाठी धोक्याची घंटा ठरत आहे. आधुनिकीकरणाच्या नावाखाली वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाल्याने झाडाची सावली शोधण्याची वेळ आली. वृक्षतोडीचा भविष्यातील धोका ओळखून माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महापालिका मिरज शहरात 1000 वृक्ष लागवड करण्याचा निर्धार केला आहे. वृक्ष लागवड करण्यासाठी आंध्र प्रदेश येथून ही रोपं मिरजेत दाखल करण्यात आली आहेत. योगेंद्रदादा थोरात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक असून कोट्यावधीचा निधी प्रभाग क्रमांक 20 मध्ये खेचून आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा विकास करताना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी योगेंद्र थोरात यांना विकास निधी देऊन बळ दिलं आहे. विकास करताना निसर्गाचा समतोल राखण्यासाठी योगेंद्र थोरात यांनी अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करून या वृक्षाचं जतन केलं आहे. आज या झाडांच्या सावलीत आबालवृद्धांना थंडावा देत आहे. पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अवाढव्य खर्च टाळून वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम हाती घेतल्याने सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
सध्या पृथ्वीचं वातावरण किती वाढलेलं आहे सगळ्यांना माहीतच आहे. आपण सगळ्यात पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सगळ्यात सेफ जिल्हे होते, पण इथं पण या उन्हाळ्यात जवळजवळ 43 वर तापमान गेलेलं आहे. मागील 40 वर्षात आधुनिकीकरणाच्या नावावर सगळ्यात जास्त नुकसान माणसानं या पृथ्वीचं केलेलं आहे आणि मोठमोठे रस्ते झाले, डेव्हलपमेंट झाले, मात्र जी आपली 100-100 वर्षाची झाडं होती ती मात्र सगळी नष्ट झालेली आहेत. झाडं मोठमोठी तोडली जातात आणि हायवेच्या मध्ये छोटेसे वेल लावले जातात आणि याचाच परिणाम आहे की तापमानात वाढ होत आहे. SANGLI सारख्या जिल्ह्यात आज 43 वातावरण तापमान होत आहे. तेव्हा मी मनापासून ठरवले की 1 जूनला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस आहे. 1 तारीख ते 9 तारीख या दरम्यान दररोज 100 ते 150 झाडं या मिरजमध्ये येणाऱ्या वेगवेगळे जे रस्ते आहेत, कृष्णा घाटाचा रोड असेल, निलजी बामणीचा असेल, कोल्हापूरकडनं येणारा असेल, असे विविध रोड आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. प्रभाग 20ला प्राधान्य दिलेलं आहे. मधले पण काही 9 मीटरचे रोड आहेत, हा रोड आहे. या रोडला आम्ही 7 ते 8 फुटी झाडं, 1000 झाडं लावतोय बरोबर, आणि व्यवस्थित पाईल्सनं त्याचे खड्डे मारून, ट्रॅक्टर आणून पाईल्सनं खड्डे मारून व्यवस्थित एक झाड 500-550 रुपयेपर्यंत जाणार आहे या सगळ्या खर्च. पण 4-5 लाख रुपये खर्च उद्या, पण वाढदिवसाचे दुसरे कार्यक्रम आमच्याकडून टाळून आम्ही झाडं लावायचा हा एकच कार्यक्रम करत आहे आणि मिरज सिटीला एक ग्रीन सिटी करण्याचा प्रयत्न आहे.
माझं सर्वच माजी नगरसेवक, माजी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या प्रभागात आपण कशाचं तर असं औचित्य साठून म्हणजे औचित्य गाठून वाढदिवस असू द्या, हे असू द्या, आपल्या प्रभागात एक 500-500 तर झाडं सगळ्यांनी लावली पाहिजेत अशी माझी विनंती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.